नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे कृषी विभागाची, पाहूया सविस्तर. खत विक्रीचा कुठलाही परवाना नसताना विविध प्रकारची अवैधरित्या खताची विक्री करत शेतकऱ्यांना फसवल्या जात असल्याची गुप्त माहिती किनवट तालुका कृषी अधिकारी यांना मिळताच कृषी अधिकारी बालाजी मुंडे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली जायमोक्यावर जाऊन पाहणी करून त्या खत विक्रेत्यावर कारवाई करत तब्बल तीस लाख सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयाचा गाडीसह मुद्देमाल जप्त करून इस्लापूर पोलीस ठाण्यात अवैध खत विक्री करणाऱ्यावर गुन्हे दाखल केल्याने बोगस बी बियाणे खत विक्री करणाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. सदरील ही कारवाई नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील कुपटी बुद्रुक येथे करण्यात आली आहे. विनापरवाना खताची विक्री होत असल्याची धक्कादायक माहिती किनवट तालुका कृषी अधिकाऱ्यांना गुप्त खबऱ्याच्या माध्यमातून मिळाल्याने कुठल्याही गोष्टीचा विलंब न लावता किनवट तालुक्यातील कुपटी बुद्रुक येथील इस्लापूर निर्मल राज्य मार्गावर देविदास पांडुरंग मेंढके यांच्या घराजवळ एका चारचाकी वाहनामध्ये खत असल्याचे व विना बिल न देता खत विक्री करत असल्याची माहिती मिळाल्याने या माहितीच्या आधारे कृषी विभागाच्या पथकाने घटनास्थळाकडे धाव घेतली असता ट्रक क्रमांक एम एच सव्वीस अठ्ठावीस पंच्याऐंशी या ट्रकमध्ये super silicon, mega power, potash, Samrat या चार प्रकारची खते आढळून आली व विविध जातीच्या खताची सहाशे बॅग सदरील वाहनामध्ये मुद्देमालासह आढळून आल्यात. या प्रकरणी तालुका कृषी अधिकारी बालाजी बाबुराव मुंडे, गुणवत्ता गुण नियंत्रक निरीक्षक यांनी पंचासमक्ष पंचनामा केला व सदरील खत हे विक्री करण्यासाठी आणण्यात आले असल्याचे निष्पन्न झाले. सदरील खत विक्री करण्यासाठी ज्ञानेश्वर नारायण गाडेकर, राहणार करंजी, वय एकोणचाळीस वर्षे, सय्यद सय्यद गौस वाहन चालक परभणी, वय बेचाळीस वर्षे यांना केलेल्या कंपनीचे खत विक्री प्रमाण व उगम प्रमाण व कंपनीच्या जबाबदार व्यक्तीचे नाव व कागदपत्राची विचारणा केली असता विक्री प्रमाण नसल्याचे संबंधित व्यक्तीने सांगितले. तसेच खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशीमधील खंड पाचनुसार खरेदीदारास खत विक्री बिल व एम फॉर्ममध्ये देणे आवश्यक आहे, पण खते खरेदीदारास बिल न देताच खत विक्री करण्याचे निदर्शनास आल्याने सदरील खताचा पंचनाम्याची कारवाई करून जप्त करण्यात आले. यातील सर्व बाबी संशयास्पद असल्याने आढळून आल्याने खताची नमुने तपासणीकरता छत्रपती संभाजीनगर येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून प्राप्त झाली आहे.
सदरील कारवाई जिल्हा कृषी अधीक्षक भाऊसाहेब बराटे व कृषी विकास अधिकारी विजय बैनतिवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत किनवटचे उपविभागीय कृषी अधिकारी आर डी रणवीर, किनवट पंचायत समितीचे कृषी अधिकारी शिवराम मुंडे, किनवटचे मंडळ कृषी अधिकारी बुद्धभूषण मुनेश्वर, इस्लापूर येथील कृषी पर्यवेक्षक गजानन डवरे, शिवाजी जाधव, कृषी सहाय्यक गजानन मोरे, धर्मेश पोगुलवार, कृषी सहाय्यिका R S Bulbule, S T Khandare या कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. सदरील कारवाई तालुका कृषी अधिकारी बालाजी मुंडे यांच्या तक्रारीवरून तीस लाख सत्ते सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करून कारवाईसाठी इस्लापूर पोलीस स्टेशन येथे ट्रक चालकासह आणण्यात आले. यांनी दिलेल्या फिर्यादीवरून रात्री साडेदहाच्या दरम्यान खते अधिनियम कायद्याअंतर्गत विविध कलमान्वये वरील दोन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकंदरीत ऐन पेरणीच्या तोंडावर कृषी विभागाने एवढी मोठी कारवाई केल्याने अनेक कृषी केंद्र चालकांचे धाबे दणाणले व तेलंगणा राज्यातून महाराष्ट्रामध्ये छुप्या मार्गाने विक्रीस येणाऱ्या बियाणे विक्रीधारक विरुद्ध ही कृषी विभागाकडून एखादी कारवाई होणे अपेक्षित असल्याच्या प्रतिक्रिया आता जनसामान्यातून ऐकावयास मिळत आहेत. त्यातच साठेबाज व्यापाऱ्याच्या विरुद्ध सुद्धा कृषी विभागाने पावले उचलावी अशी प्रतिक्रिया आता जनसामान्यातून ऐकावयास मिळत आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.